नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं बरेच दिवसानंतर पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आपल्याला माहिती आहे आता उन्हाळा सुरू झाला आहे. उन्हाळा म्हणजे आंबा आणि कैरीचे दिवस. आंबा आणि कैरी म्हणजे साऱ्यांच्याच जिव्हाळ्याचा प्रश्न. तर मी तुम्हाला आंब्याच्या आणि कैरीच्या काही रेसिपीज करून दाखवणार आहे. सर्वप्रथम आज आपण करणार आहोत कांद्याचं आणि कैरीचं लोणचं. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. कांदा कैरीचं लोणचं करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला हवं आहे लाल तिखट, चवीनुसार साखर, चवीनुसार मीठ, सोलून किसलेली कच्ची कैरी, फोडणीसाठी तेल, मोहरी आणि हिंग. त्यासोबतच मी असे लहान आकाराचे कांदे मधातून कापून घेतले आहे, जेणेकरून कैरीचा मसाला त्यात व्यवस्थितपणे भरला जाईल. आणि लक्षात ठेवा, आपल्याला कांदे पूर्ण न कापता अर्धवट कापायचे आहेत. जरी चुकून तुमच्याकडून एखादा कांदा पूर्ण कापला गेला तरी काही हरकत नाही, त्याचासुद्धा वापर आपल्याला करायचा आहे. प्रथम इथे आपण सोलून किसलेली कैरी घेतली आहे. त्यात आता आपण चवीनुसार तिखट घालणार आहोत, सोबतच चवीनुसार मीठ आणि चवीनुसार साखर. साखर इथे मी जरा जास्त घेतली आहे, कारण ही कैरी जरा जास्त आंबट होती. त्यानंतर आपल्याला यात हिंग आणि मोहरीची फोडणी घालून व्यवस्थितपणे एकत्रित करायचं आहे. आपला मसाला इथे तयार आहे. आता आपल्याला हा मसाला कांद्यांमध्ये भरायचा आहे. एक एक करून मी आता असे प्रत्येक कांद्यामध्ये मसाला भरणार आहे. कांद्याच्या पाकळ्या दूर करून असा मसाला त्यात भरायचा. हा एक मी भरला कांदा. मी एका पाठोपाठ सगळे कांदे भरून घेत आहे. कांदे इथे सगळे भरून झालेले आहेत. आता माझ्याजवळ थोडा मसाला शिल्लक आहे, तर या मसाल्यात मी आता आपल्याकडून जे चुकून पूर्ण कापल्या गेलेले कांदे आहेत ते ॲड करणार आहे आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर जे कांदे आपण अख्खे भरलेले आहेत ते या मसाल्यात ॲड करणार आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून जरूर कळवा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.